आमची आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी काँग्रेस युतीहून या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू की आमचं हे आहे जसं मागे येतं सोसायटीला आम्ही केलं साहेबांनी आम्ही मिळूनच पॅनल होतं तेरा झिरो केलं ते मी चौदा पंधराच्या फरकान आणल्या याच पद्धतीनं या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं ते झिरो करू तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे दहशत निर्माण झालेलं आहे टोळी युद्ध चालू आहे ही कुठं जर थांबवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या जयेंद्र पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलो आहे या आमच्या दोन राष्ट्रावरती इथल्या जनतेनं विश्वास ठेवावा आणि निश्चितपणानं आम्ही त्यांना शब्द देतो कि या शहराचा काय पालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही विकासाचा म्हणून या तालुक्याचं ठिकाण असलेला हा जत शहर निश्चितपणानं रोळावरनं खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू आमचे माझी चेअरमन व माझी उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवारसाहेब बरंच आमच्या बसपाचे अध्यक्ष वनकणी साहेब तुमच्यामुळे अर्ज लेट झालं वनकणी साहेब वनकंडी साहेब टिमूबाई येडके आम्ही सर्व मंडळी एक समपणानं या इलेक्शनला समोर जाऊ निश्चितपणानं या चेहराचा चेहरा मोरा बदलू गुंडगिरी दहशत टोळी जी चालू हो आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचरा करू इथल्या महिलांना सुरक्षितता देऊ इथल्या आमच्या महिला लहान मुली आमच्या शाळेला जा जाते हायस्कूलला असतील कॉलेजला असतील त्या परत दिवसपर्यंत त्यांच्या आईवडलांना घरात चैन पडत नाही ते देखील आम्ही मोडून काढू जगताप साहेब आम्ही निश्चितपणानं एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न या जत शहरामध्ये करू गेली चाळीस वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळी आम्हाला या जत शहराचं कुटुंबप्रमुख म्हणलं आहे त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणानं आम्ही आणि जगताप साहेब मोडून काढू की गायमी या आमच्या जतमधल्या सर्व माता बघण्या आणि आमच्या तरुण मित्रांना वैवर्धनात देतो आणि जर थांबतो जय हिंद जय दोन्ही राष्ट्रवादी <laughs> <laughs> दोन्ही राष्ट्रवादी आमचा <laughs> <laughs> अजितदासाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या ठिकाणी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे मग फक्त हे बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे त्यांना जे चितं मिळतील त्या पद्धतीत लढवतील आम्हाला जे सीता मिळतील आम्ही दोघं म्हणून मेरीतनं शीता काढू आणि ज्या शिता आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढवू असं ठरलेलं आहे आणि आमच्या ज्या शिता येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एकाच चिन्हावर घड्याळ चिन्हावर चांगल्या सीता काढून ही निवडणूक एकतर्फे करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव हो। आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं <ज़ागी> आहे त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि आमच्या लोकावर तिथल्या नगर नागरिकाचा पण विश्वास आहे आता हिने बोलले रस्ते वगैरे आपण काय ते चर्चेचा निवडणुकीच्या काळामध्ये आपण बोलू सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवूनपेक्षा एकच चिन्हावर घड्या चिन्हावर लढवून अशा पद्धतीचा निकाल दिले जातो